हॅलो फ्रेंड्स, मी मोनिका आणि Monika blouse cutting and stitching या चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, आज आपण 34 छातीच्या कटोरी ब्लाऊजची कटिंग कशा पद्धतीने करायची आणि खूप सविस्तर खूप महत्त्वाच्या टिप्स आणि ट्रिक्सने मी तुम्हाला आज ह्या व्हिडिओतून ब्लाऊजची कटिंग, कटोरी ब्लाऊजची कटिंग करायला शिकवणार आहे. तर कटिंग करताना नवीन मैत्रिणी असतात त्यांना ब्लाऊजची मापे जमत नाही, तर अशा पद्धतीने आपल्याला ब्लाऊजची मापे घ्यायची आहेत. ब्लाऊजची उंची आहे 13 इंच, मग आपण 1 इंच शिलाई मार्जिन घेणार आहोत, म्हणजेच आपण ब्लाऊजची उंची 14 इंच घेणार आहे. आता आपण काय करते, मी अगोदर पेपरवरती ब्लाऊजची उंची टाकून घेते. ब्लाऊजची पूर्ण उंची 13 इंच. मला एक सांगायचं मैत्रिणींनो, जर आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ह्या व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहतात ते नक्की सांगा. तर ब्लाऊजची उंची लिहिलेली आहे 13 इंच. जेव्हा आपण ब्लाऊजचं मेजर घेऊया पेपरवरती तेव्हा मग तुम्हाला स्टेप बाय स्टेप मी सविस्तर सांगणार आहे. तर अगोदर मापे घेऊया, पण मग नवीन मैत्रिणींना मापे पण घेता येत नाहीत, तर त्यासाठी मापे घेऊन ब्लाऊजची कटिंग करणार आहोत की नाही. तर आता ज्या बाजूने हुक लावलेला आहे त्या बाजूने आपण ब्लाऊजची घडी मोजायची आहे. तर ब्लाऊजची घडी आहे 8.5 इंच फिटिंगपर्यंत, एक फिटिंगची लाईन दिसत असेल तिथपर्यंत आहे 8.5 इंच आणि पुढं 1.5 इंच जास्तीचं शिलाई मार्जिन घ्यायचं असतं. तर मग आपण हे 8.5 तुम्ही पॉईंट आखून दाखवला खडूंच्या साहाय्याने, कारण की आहे 8.5, तर दिसत नसेल व्हिडिओमध्ये व्यवस्थित, तर 8.5चा पॉईंट आखून घेतलेला आहे आणि 8.5ची आपल्या ब्लाऊजची घडी आहे. आणि त्यानंतर सर्वप्रथम आपण जी खालची क्रॉसपट्टी आहे ना ती किती इंचाची ब्लाऊजची तयार ती पण मोजून घ्यायची. तर आता आपण काय करूया, ब्लाऊजची घडीचं माप लिहून घेऊया. ब्लाऊजची घडी आहे 8.5 इंच. त्याच्यामध्ये आपण जरा वेळाने जेव्हा आपण पेपर कटिंग करायला सुरुवात करणार आहे त्यावेळेस मार्जिन ॲड करून घेणार आहे. तर आता पाठीचा जो गळा आहे तो मी कसा मोजतीये, खालून वर 5 इंच शिल्लक आहे. तर ह्याच पद्धतीने आपण ब्लाऊजचा नेहमी गळा मोजायचा असतो. तर 5 इंचाचा हा गळा आहे, मी ह्या पद्धतीने मोजते. दोन पद्धती असतात ब्लाऊजचा गळा मोजायची, एक शोल्डरपासून आणि खालीही कंबरपट्टी शिल्लक राहिलेली आहे तिथपर्यंत. तर आता आपण काय करूया, ब्लाऊजची हे पहा व्यवस्थित ब्लाऊज सेट करून घ्यायचा, म्हणजे व्यवस्थित ठेवायचा आहे आपल्याला. आणि ब्लाऊजची गळ्याची उंची मोजून घ्यायची. आता ब्लाऊजच्या गळ्याची ह्या हीच कटोरी ब्लाऊज आहे, मग आपल्याला कटोरी ब्लाऊजच कटिंग करायचं आहे. गळ्याची उंची तयार आहे 5 इंच. तर पहा व्यवस्थित मोजायचं आहे आपल्याला, त्या पद्धतीने स्टेप बाय स्टेप आपण लिहून घेऊया. मागे पुढील गळा उंची 5 इंच आणि मागील गळा उंची आहे 5 इंच, खालून वर असं पण लिहून ठेवायचं आहे. त्यानुसार आपल्याला काय होणार आहे, खालून वर 5 इंच म्हणजे आपल्याला समजतं की ब्लाऊजची उंची एवढी आहे. मग त्याच्यामध्ये एवढं मार्जिन खाली पाव इंच सोडायचं, वर पाव इंच, मधला भाग 5 इंच ठेवायचा. आता स्लीव्हची उंची आहे म्हणजे बाही उंची आहे 5 इंच, नाही किती आहे, 6 इंच आहे. बाही उंची आहे 6 इंच आणि दंडघेर आहे शोल्डर आणि मोंढा. आता मी ब्लाऊजवर मेजर सर्व घेतलं पण मी शोल्डर आणि मोंढ्याचं मेजर घेतलेलं नाही आहे. तर फिक्स माप असतं ब्लाऊजचं. 8.5ची घडी असेल तर किती घ्यायचं फिटिंग, 10ची घडी असेल तर किती फिटिंगचं माप घ्यायचं. आता हे पूर्ण 6 इंच आहे दंडघेर आणि शोल्डर आणि मोंढा किती घेणार आहे मी, 5.5 इंच शोल्डर आणि मोंढा घेणार आहे 5.75 इंचाचा. ह्या पद्धतीने आपलं मेजर झालेलं आहे. आणि तुम्हाला जर समजत असेल आणि जे काय खरंच खूप साऱ्या मैत्रिणी अशा असतात त्यांना ब्लाऊज शिकायची खूप इच्छा असते परंतु त्यांना ब्लाऊज बाहेर जाऊन शिकता येत नाही, तर ते सुद्धा मैत्रिणी ही पेपर कटिंग पाहून घरच्या घरी ब्लाऊज कटिंग करू शकतात आणि स्टिचिंगसुद्धा करू शकतात. जर त्यांच्या घरी शिलाई मशीन असेल तर ब्लाऊज स्टिचिंगसुद्धा करू शकतात. तर माझ्याकडं पेपर नाही आहे दुसरा, हा जो साडीमध्ये निघालेला पेपर होता तोच मी यूज करून ब्लाऊजचं काय करतीये तुम्हाला कटिंग करून दाखवते. ह्या पद्धतीचा मी पेपर घेतलेला आहे, तो डबल फोल्ड आहे. अगोदरच सांगते कारण की आपण बॅक साईड म्हणजे मागचा भाग आणि समोरचा भाग एकाच वेळेस कटिंग करणार आहोत आणि जी बंद बाजू आहे ती माझ्या बाजूने घेतलेली आहे. तर आपण ब्लाऊजची उंची घ्यायची आता 14 इंच, 13 प्लस 1 इंच म्हणजे 14 इंच. इकडं पण 14 इंचाचा पॉईंट टाकून घ्यायचा आहे. हे पॉईंट जोडून घ्यायचेत म्हणजे आपली जी उंचीची लाईन आहे, रेष आहे, ती एकदम सरळ रेषेत येईल यासाठी. आणि ह्या पद्धतीने ज्या पद्धतीने आपण मापं घेतलेले सेम त्याच पद्धतीने आपण मापं टाकून घ्यायचे. तर आता ब्लाऊजची घडी होती 8.5 इंच, त्याच्यामध्ये 1.5 इंच शिलाई मार्जिन म्हणजे असं आपण 10 इंचाची पूर्ण घडी घ्यायची आपल्याला.
ह्याही बाजूने काय करायचं आहे, 10.5चा पॉईंट टाकून घ्यायचा आहे, म्हणजे आपला पूर्ण ब्लाऊजच्या घडीचा बॉक्स तयार झाला पाहिजे. त्यानुसार माप टाकून घ्यायचे. आणि पुन्हा सांगते मैत्रिणींनो, व्यवस्थित मेजर घ्या म्हणजे आपला ब्लाऊज कुठेही चुकणार नाही. ब्लाऊजची उंची जरी मोजत असाल ना तरीसुद्धा कमी जास्त होऊ शकते, त्यासाठी ब्लाऊज जरा थोडासाच खेचायचा, एकदम जोरात खेचून ब्लाऊजची उंची घ्यायची नाही, पण तितकीच महत्त्वाची गोष्ट आहे. तर ब्लाऊजचं शोल्डर आहे 5.5 इंच आणि आता मी काय करते, जे 5.5 इंचाचा पॉईंट टाकून घेतला तिथं एक पट्टीच्या साहाय्याने अगोदर रेष मारून घेते. हा व्हिडिओ खूप मोठा होणार आहे मैत्रिणींनो, पण तुम्ही लास्टपर्यंत पहा म्हणजे तुम्हाला समजेल की आपण ब्लाऊज कशा पद्धतीने कटिंग केलेलं आहे. आणि ह्याच कटिंगवरती मला ब्लाऊज कटिंग करायचा आहे कस्टमरचा. मला असं वाटलं की मग तुम्हाला पण ती कटिंग जमली पाहिजे म्हणून तुमच्याबरोबर हा व्हिडिओ मी शेअर करते. तर मोंडा घेतलेला आहे 5.75 इंचाचा, ह्याही बाजूने 5.75 इंचाचा पॉईंट टाकून घ्यायचा आणि मोंड्याचा हे अशा पद्धतीने बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. आता सर्व मैत्रिणी म्हणत असतात की समोरील मोंढ्याचा आकार किती इंचावर आला पाहिजे किंवा कटोरीच्या मध्यभागी किती इंचाचा आकार शिल्लक राहिला पाहिजे आणि मागच्या मोंढ्याचा आकार आपण किती इंचावरून द्यायचा आहे, 1.5 इंचावरून, आणि समोरच्या मोंढ्याचा आकार 1 इंचावरून, असा अर्ध्या इंचाचा गॅप असायला पाहिजे मोंढ्यामध्ये, पाठीमागच्या आणि समोरच्या. आणि समोरचा गळा आहे 5 इंच आणि त्याच्यामध्ये अर्धा इंच आपल्याला शोल्डरला जी शिलाई करतो ना त्यासाठी घ्यायचं आहे. मग असं 5.5 इंच घ्यायचं आहे आपल्याला गळा उंची समोरील, आणि खालच्या बाजूने 2.5 इंचाची गळा रुंदी घ्यायची, वरच्या बाजूने 2.25 इंचाची घ्यायची आणि हा आपल्याला बॉक्स तयार करायचा आहे. हा बॉक्स तयार करताना व्यवस्थित करायचा आहे आपल्याला. वरच्या बाजूने जरी 2.25ची रुंदी का घेतली, ब्लाऊजचं शोल्डर जर उतरत असेल किंवा उतरू नये यासाठी आपण घ्यायची 2.25ची गळा रुंदी आणि त्या बाजूने ह्या पद्धतीने गोलाकार 0.75 इंचावरून गोलाकार देऊन घेतलेला आहे आकार गळ्याला. त्यानंतर आता आपल्याला किती महत्त्वाची गोष्ट असते ती म्हणजे क्रॉसपट्टी, ती घ्यायची 2.5 इंच आपण मोजली होती की नाही, ती आली होती 2.5 इंच. मग 2.5 इंच क्रॉसपट्टीची रेष मारून घ्यायची आणि एक ह्या पद्धतीने त्या दोन्ही रेषा जोडून घ्यायच्यात. 2.5 2.5 इंच दोन्ही बाजूने घेतलं की नाही, आणि वरच्या बाजूने ज्या बाजूने आपण गळा रुंदी आखली त्या बाजूने 0.75 इंच म्हणजे अर्धा आणि पाव इंच, आणि व्यवस्थित क्रॉसपट्टीचा आकार देऊन घ्यायचा आहे.
ह्या पद्धतीने हा आकार दिल्यानंतर आता पुन्हा एकदा आपण ब्लाऊजवर मोजायचे आपलं जे हे आहे काय आपला जो ब्लाऊज आहे त्याची रेडी कटोरी किती इंच म्हणजे किती इंचाची आहे. तर हे पहा, याची कटोरी होती किती इंचाची होती, 5.5 इंचाची. मग 5.5 इंचाचा पॉईंट टाकून घेतला. पहिल्या मोंड्यापासून 2.5 इंचाचा पॉईंट टाकून घ्यायचा आहे आणि त्यानंतर गळ्याच्या वरती 1 इंच. ह्या पद्धतीने आपण काय करायचं, हे तीनही पॉईंट आपल्याला जोडून घ्यायचेत. त्या अगोदर मी तुम्हाला हे एक पॉईंट दाखवते, आपण जी कटोरी रेडी करणार आहोत ती ह्याच पद्धतीने यायला पाहिजे. तर पहा, या कटोरीचा आकार तयार किती इंच आहे, 6.5 इंचाचा तयार आहे. तर आपल्याला ब्लाऊज जेव्हा आपण कटोरी वाढवू त्यावेळेस आपल्याला ती गोष्ट खूप महत्त्वाची आहे आणि ह्या कटोरीचा आकार पण आपण एकदम व्यवस्थित दिला पाहिजे. आपल्या कटोरीला व्यवस्थित शेप गोलाकार यायला पाहिजे. या पद्धतीने आपण कटोरीला आकार द्यायचा आहे. तर आता आपण काय करूया, अगोदर हे पार्ट कटिंग करून घेऊया. मागच्या मोंड्याचा आकार, हा जो मागच्या मोंड्याचा आकार आहे तो व्यवस्थित आला तरच आपल्या ब्लाऊजला बॅक साईडला कोणताही प्रॉब्लेम होत नाही. त्यासाठी 1.5 इंचावरूनच आपल्याला मोंढ्याचा आकार द्यायचा आहे. मैत्रिणींनो, मला खरंच असं वाटतं की सर्वांना ब्लाऊज कटिंग करता यायला पाहिजे, सर्वांना का चांगल्या गोष्टी शिकायला मिळाल्या पाहिजे आणि जी गोष्ट माझ्याकडे चांगली आहे ती मी तुमच्यापर्यंत पोहोचवते ह्या व्हिडिओच्या मार्फत. तर ह्या पद्धतीने काय केलं आपण, बॅक साईड अगोदर आता बॅक साईडची जी उंची घेतली होती की नाही आपण ब्लाऊजची गळा रुंदी आपण उंची किती घेतली, 5 इंच. मग मी काय केलं, खालच्या बाजूने 1/4 इंच शिलाई मार्जिन सोडून दिली. हे पहा, ह्या पद्धतीने वरच्या बाजूने 1/4 इंच सोडून दिलं, मध्ये 5 इंच पॉईंट टाकून घेतला. ही आपली गळाची पट्टी शिल्लक राहिलेली गळा उंची आता मोजायची गरज नाही. खालच्या बाजूने 2 इंचाची गळा रुंदी आणि वरच्या बाजूने सुद्धा 2.25 इंचाची गळा रुंदी घेतली, कारण की आपल्याला हा चौकोनी गळा ब्लाऊजचा रेडी करायचा आहे. जर आपण खालच्या बाजूने गोल गळा रुंदी म्हणजे गोल आकार गळ्याचा घेतला असता तर खालच्या बाजूने गळा रुंदी मी 2.5 इंचाची घेतली असती. पण हे तुम्हाला दाखवलंय मी.
गोल गळा, पण इथं चौकोनी गळा मला आखून घ्यायचा आहे ब्लाऊजवरती. तर पहा आता आपण काय करूया, ही क्रॉसपट्टी या ब्लाऊज म्हणजे ह्या पेपरमधून कटिंग करून घ्यायची. तर ह्या पद्धतीने कटिंग करून घेतली. गळासुद्धा व्यवस्थित कटिंग करून घ्यायचा आहे, जेणेकरून गळ्याचा आकार आपला बदलता कामा नये. आणि जेव्हा आपण ब्लाऊज रेडी करू त्यावेळेससुद्धा आपला गळ्याचा आकार जसा आपण कटिंग केलेला आहे तसाच रेडी व्हायला पाहिजे यासाठी. तर पहा आता काय करायचं, ही कटोरी आहे जशा पद्धतीने आपण आखून घेतली त्याच पद्धतीने ती कटिंग करून घ्यायची. तर ही जी कटोरी आहे आपल्याला ती दुसऱ्या पेपरवर वाढवून घ्यायची. मैत्रिणींनो, मी खूप मनापासून तुम्हाला सांगतीये, त्याच पद्धतीने तुम्ही ब्लाऊज कटिंग करा, ट्राय करा, म्हणजे तुम्हाला समजेल की ब्लाऊज किती परफेक्ट बसतो ते. कारण की मी माझ्या सर्व कस्टमरांचे ब्लाऊज ह्याच मापावर अशाच पद्धतीने कटिंग करते. तर पहा आता मी काय करते, पेपरवरती जसं आहे तशी ही कटोरी आखून घेते आणि व्यवस्थित आखून घ्यायची, सरकून द्यायची नाही, जशी आहे तशीच आखून घ्यायची आपल्याला व्यवस्थित सर्व बाजूनी. आणि खूप मैत्रिणींचा हा प्रॉब्लेम होतो की त्यांना जरी पेपर पॅटर्न काढता आला तरी त्यांची कटोरी चुकते, कटोरीचा टक्स तिरका होतो, कटोरी व्यवस्थित फिटिंगला बसत नाही. तर ती कशी बसवली पाहिजे, कसं मेजर घेतलं पाहिजे, ही पण गोष्टी आपल्याला जाणून घेतल्या पाहिजेत मैत्रिणींनो. तर आता मी ह्या बाजूने 1.25 इंचाचा पॉईंट आखून घेतलेला आहे आणि ह्या बाजूने सुद्धा 1.25 इंचाचा पॉईंट आखून घेतलेला आहे. तर हे दोन्ही पॉईंट आपण काय करायचे, अगोदर जोडून घ्यायचेत. हे जोडल्यानंतर खालच्या दोन्ही जे आपण पॉईंट जोडून घेतले त्याचा आपल्याला करायचा आहे पूर्ण मध्य, म्हणजे हा आपला काय झाला प्रॉपर, तर म्हणजे प्रॉपर फिक्स झालेला आहे आपला टक्स घ्यायची जागा, म्हणजे आपण जिथे टक्सची उंची घेणार आहोत ती जागा. आणि खालच्या बाजूने 1.5 इंचाची टक्सची उंची आहे, खालच्या बाजूने आपल्याला टक्स द्यायचा आहे त्या बाजूने. आणि हे जे पॉईंट आहे दोन्ही ते जोडून घ्यायचेत. आता आपल्याला द्यायचा आहे कटोरीला आकार. आता आकार देताना वरच्या बाजूने 0.25 इंच, ह्या बाजूने 0.25 इंच आणि आकाराचा शेप असं व्यवस्थित द्यायचा आहे, जेणेकरून आपल्या कटोरीला गोलाकार आकार यायला पाहिजे. यासाठी जसं आपण व्यवस्थित आखून घ्यायचा आहे गोलाकार शेप येईपर्यंत.
हे पहा, आणि ह्या बाजूने पाव इंच रेष मारून घ्यायची. झाली आपली कटोरी रेडी. पण आता ही कटोरी जरी रेडी झालेली असली तरीसुद्धा ती बरोबर आहे की नाही हे कसं चेक करायचं ते मी मागाशी पण तुम्हाला दाखवलं होतं आणि आतासुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. तर मैत्रिणींनो, हा व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की पहा. तर अगोदर हे आपण बाकीचं कात्रण कटिंग करून घेऊया. आता ही आहे की नाही रेडी झालेली आहे. आपण ब्लाऊजनुसार मापानुसार कटोरी तर कटिंग केली आहे, पण ही चेक कशी करायची तर मी दाखवते आता तुम्हाला. एकदम सिंपल पद्धत आहे आणि खूप सोपी पद्धत आहे. अगोदर आपण टक्सची उंची आणि रुंदी किती घ्यायची ते पाहूया. आता हे पहा, मी दोन्ही बाजू कशा जोडवून घेतल्या. त्यानंतर 1.5 इंचाचा हा पॉईंट टाकून घेतला आणि 2.75 इंचाचा हा टक्सची उंची घेतलेली आहे. आता ही टक्सची उंची घेतल्यानंतर आता मी ह्या पद्धतीने तो टक्स अनविजिबल मारून घेते. त्यानंतर आता हा कटोरी रेडी झाली की नाही, आता कटोरीचा हा मध्य तयार करून घ्यायचा. ह्या पद्धतीने ठेवायची ही कटोरी. आणि आता चेक करायचं, आपण मगाशी कसं ब्लाऊजवरती चेक केलं होतं आपल्या कटोरी रेडी किती राहायला पाहिजे, तर आपली कटोरी रेडी 6.5 राहायला पाहिजे, अर्धा इंच जास्तीचं शिलाई मार्जिंग आहे, म्हणजे आपली कटोरी एकदम बरोबर रेडी झालेली आहे. त्यानंतर आता आपण जी कटोरी केली तयार रेडी आणि जी आपली साईड भाग आहे तिथं चेक करायचं आपली कटोरी किती शिल्लक राहतीये. आपली कटोरी अर्धा इंचानी जास्तीची शिल्लक राहिली पाहिजे. तर आता ही 1 इंच राहिली की नाही, मग मी काय केलं, वरच्या बाजूने अर्धा इंचाचा कटोरीला शेप दिलाय. ज्या बाजूने कटोरी वाढवली ना आपण त्या बाजूने अर्धा इंचाचा शेप दिलाय आणि तो शेप दिल्यानंतर गोलाकार पद्धतीने ती काय करायचं आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे कटोरीचा गळा. तर पहा, या पद्धतीने जर आपण कटोरी कटिंग केली तर ती परफेक्ट बसणार आहे. जेव्हा आपण कटोरी जोडू त्यावेळेस तिचा आकार एकदम छान, गळ्याचा सुद्धा खूप छान असा रेडी होणार आहे. तर पहा, एकदम परफेक्ट आपली कटोरी रेडी झालेली आहे मैत्रिणींनो. आता आपलं हे आणि महत्त्वाची गोष्ट जी क्रॉसपट्टी आहे तिच्यामध्ये आपल्याला शिलाई मार्जिन करताना अर्धा इंच जास्तीचं घ्यावं लागतं शिलाईसाठी, हे पण गोष्ट लक्षात ठेवा. आणि पुन्हा एकदा सांगतेय, तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया.